सेवा जनशक्ती पार्टीचे आणि सिवा संघटनेचे संस्थापक नेते आदरणीय मनोहर मनोज झोंडेसरांना विनंती करतो की आपणही आपलं मनोगत छोडक्यात व्यक्त करावा अशी आपल्यास विनंती करतो महाविकास आघाडीचे नांदेड लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार आणि भावी खासदार सन्माननीय वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या प्रचार सभेमध्ये आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातलं एक युवा नेतृत्व सन्माननीय अमित भैया देशमुख व्यासपीठावरील सर्वच मान्यवर महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी नेते समोर बसलेल्या माता भगिनी तरुण कार्यकर्ते उपस्थित मतदार बंधू आणि भगिनीन मला माहिती आहे आपण सकाळी दहा वाजल्यापासून बसलेले आहात त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही परंतु काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणं आवश्यक आहे मित्र मी शिवा संघटनेचा आणि सेवा जनशक्ती पार्टीचा प्रमुख म्हणून कालच्या अठरा तारखेला पुण्यामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार जयंत पाटील सुप्रिया सुळे पृथ्वीराजी चव्हाण बाळासाहेब थोरात सचिन अहिर या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीचा राज्यभर महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आणि त्यानंतर पहिल्यांदा या व्यासपीठावरती आला पाठिंबा देण्याची कारणे आपल्याला कळली पाहिजे खऱ्या अर्थानं आज या देशाला आणि राज्याला गरज जर कशाची आहे बिंगेसर आपण म्हणल्याप्रमाणे या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही आणि संविधान वाचवण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीला राज्यभर पाठिंबा दिला राज्यामध्ये काय चाललंय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही देशामध्ये जगामध्ये महाशक्ती म्हणून घेणाऱ्यांचे उपद्रव सामान्य जनता आता त्रस्त झालेली आहे देशाची महाशक्ती समजणाऱ्या लोकांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे त्यामुळं सेवा जनशक्ती पार्टी आणि सेवा संघटना म्हणून आम्ही महाराष्ट्रभर महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी पा जाहीर पाठिंबा दिला मित्र शेतकरी अडचणीत आहे शेतकऱ्यांची अवस्था हवाल दिलाय सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही तुमच्या भागामध्ये असलेल्या पिकाच्या होते कोणतं सरकार लक्ष द्यायला तयार नाही गोरगरीबाचे प्रश्न कोणी मांडायला तयार नाही कुठेतरी जाती ते निर्माण करायचं दोन वर्गामध्ये भांडणं लावायची आणि आपली पोळी साधून घ्यायचे उपद्राब या देशामध्ये चालू आहे तर नरेंद्र मोदी आल्याच्या नंतर सामान्य लोकांना वाटलं होतं की आपले दिवस बदलतील आजच्या दिन आणखी बाब की थी, थी। मात्र कसे आपण दिवस पाहतो आहोत मी तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही मित्र देशातल्या वेगवेगळ्या भागातला जर आपण अवलोकन केलं असेल तर आज चारशो पारच्या किती गप्पा मारू द्या यांना दोनशे सुद्धा पार करणं यांच्या एनडीआर महा कठीण अशा प्रकारची परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा भैया आपण सगळीकडे पाहतो मीही मागच्या महिन्याभरामध्ये जवळपास पंधरा जिल्ह्यामध्ये जाऊन आलो वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वातावरण मतदारांनी आता निवडणूक हातात घेतलेली आहे नेते काही बनू द्या मतदारांनी ठरवलंय की सामान्य जनतेला वेठीला धरणाऱ्या लोकशाहीला मारक ठरलेल्या संविधानाला बदलू पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीला याच मातीमध्ये गाडायचं अशा प्रकारचा निर्णय जनतेने केलेला आणि मग तुम्हाला मला सुद्धा एकजुटीनं उभा टाकावं लागेल सामाजिक पटलावरती आपण अनेक प्रश्न बांधलेले मित्र मित्रो धनगर समाजाचा उल्लेख केला रिंगेसर मराठा समाजाचा उल्लेख केला काय अवस्था आहे ईरशेबल समाजाची आम्ही सुद्धा फार अपेक्षणी मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार ला शिवसेना आणि भाजप महायुती एकत्र होती माझ्यासोबत सुद्धा फडणवीस देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव आहे त्यांनी चर्चा केली होती आणि काही आश्वासनं दिली होती पण कुठलंही आश्वासन पूर्णत्वास नेलं नाही थापा मारणारीही लोक आहेत गप्पा मारणारी लोक आहेत बहुजन लोकांना वापरून सोडून देणारी ही लोक आहेत आणि सत्तेमध्ये बसण्याच्या नंतर यांना सामान्य लोक दिसत नाहीत ज्या गोष्टी आम्हाला त्यांनी सांगितल्या होत्या मागच्या दोन हजार ला शिवा संघटना म्हणून मी शिवसेना भाजपा महायुतीला पाठिंबा दिला होता खर तर पाठिंबा देताना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोबत होती म्हणून तो पाठिंबा दिला होता परंतु पाठिंबा दिल्याच्या नंतर भिंगेसर नांदेडमध्ये जो इतिहास घडला तुम्ही म्हणाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भिंगेसरांनी मतं घेतली माझं तर म्हणणं आहे आता तो खासदार नांदेडचा निवडून आलेला आहे तो तुम्ही मत काँग्रेसची तोडली आणि आम्ही शिवा संघटनेची मत तोडली म्हणून खासदार झाला आता आपण दोघंही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत त्यामुळे महाविकास आघाडीचा विजय नांदेडमध्येच नाही मी आपल्याला सांगेल महाराष्ट्रात ती फिरून आल्यानंतर हो माझा अनुभव मी आपल्याला सांगेल यांनी कितीही गप्पा मारू द्या त्यांना पंधरा जागा क्रॉस करणं आवश्यक म्हणजे अवघड आहे महाविकास आघाडीच्या तीस ते पस्तीस जागा रज्जा मदे नेता है। अनुं रज्जा, ना या राज्यामध्ये निवडून येत आहे आणि थापा मारणाऱ्यांच्या थापाला भुलू नका हे अत्यंत विषारी लोक आहेत तर मागच्या निवडणुकीतले दोन्ही प्रमुख उमेदवार आता एकत्र आपल्याला बघायला मिळत आहेत स्टेजवर किती लोकांना पसंत आलंय चंद्र आणि सूर्य एकत्र आल्यासारखं वाटत दोघे एका दास नंतर एकमेकाबद्दल बोलतात गळ्यात गळा घालतात किती लोकांना पटत नाहीये आणि म्हणून जो आदरणीय कैलासवासी शंकर चव्हाणांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे त्यांच्या पुत्रांनी जे पाप करून ठेवलंय ते पाप कदाचित शंकररावांना सुद्धा पचलं नाही आदरणीय शंकरराव चव्हाण ते देशाचे नेते होते परंतु त्यांनी केलेलं पाप हे बंदुकीच्या डोक्यावरचं पोलीसच्या गाडीत बसा नाही तर भाजप या अशा प्रकारचं सूत्र वापरलं गेलं ईडी सीबीआयचा वापर, वापर गैरवापर करून या सगळ्या संविधानिक संस्था ताब्यात घेऊ हो पाहतात लोकशाहीला संपवण्याचं चा षडयंत्र चालू आहे संविधान बदलण्याचं चा षडयंत्र चालू आहे आणि म्हणून सामान्य जनता जातीपातीच्या वर उठून आता या भारतीय जनता पार्टीला गाडण्यासाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे म्हणून माझं आपल्या या भागातल्या निर्षनिर्णायक समाजाला बहुजन समाजाला नम्र विनंती आहे मानवान या ठिकाणच्या उमेदवाराचं उदाहरण सांगेल हा विषारी नाग आहे यांनी खासदार झाल्यानंतर काय केलं मी के विचार विचारणार आहे तुम्ही निवडून दिलेला मागच्या पाच वर्षातला प्रताप चिखलीकर इथं किती वेळेला आला आपण उदाहरण देणार अरे जिल्ह्याचा कुठं हे कुठे होता त्यांनी तीनशे दारूचे दुकान आणले या जिल्ह्यामध्ये नवी पिढी बर्बाद करण्याचं पाप केलं समाजासमाजात गावागावात निर्माण करायचे भांडणं लावायचे आणि वर बसून आपली पोळी भाजायची मी तर म्हणेल व लिंगायतासाठी हा विचारी नाग आहे तुम्ही किती लोकांना बघितलं जेव्हा उमेदवारीची जाहीर झाली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नांदेडला जेव्हा प्रताप चिखलीकरांचं आगमन झालं मित्र आगमन झाल्याच्या नंतर नांदेड मधल्या सगळ्या महामानवाच्या पुतळ्याला याने हार घातले पण महात्मा बसवेश्वर या बदमासाला दिसले नाही त्याचा बदला घातला असेल तर तुम्हाला एक एकजुटीनं त्याच्या विरोधात महाविकास आघाडीच्या सोबत यावं लागेल भांडरवण्याचं पाठ करणारा हा माणूस आहे आणि म्हणून प्रताप चिखलीकर हा फार छोटा माणूस आहे एका दगडात दोन पक्षी मारण्याची संधी आता नांदेडकरांना मिळालेली आहे आणि म्हणून आपण हैगळ न करता एक जुटिना, एक जुटीना एका एक विचारानं उद्याच्या सव्वीस तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार यांची निशाणी पंजा या पंजा निशाणीवर आपलं बहुमूल्य मतदान करून आपण प्रचंड मताने त्यांना निवडून द्यावं जिल्ह्यामध्ये सुद्धा परिस्थिती आपण पाहतोय हो सामान्य माणूस सुद्धा आज म्हणतो की डोळे छाप आज महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी आहे म्हणून गाफील राहू नका मतपेटीपर्यंत मताच्या बूथपर्यंत आपला प्रत्येक कार्यकर्ता जीवाचं रान करून एक एक मत आपल्याला ओढून आणावं लागेल आणि मी आपल्याला विश्वासानं सांगतो नांदेडचा उमेदवार आता तुम्ही म्हणलात नांदेड आणि मध्ये स्पर्धा आहे मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगेन नांदेडचा उमेदवार महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हे दोन लाखाच्या लीण निवडून आल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवा धन्यवाद धोंडे सर आपण विस्तरीत असं आपलं मनोगत व्यक्त केलं